जालना तालुक्यामध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. वंजार उमरद येथील तरुणी अर्पिता रावसाहेब वाघ हिचा मध्यरात्री अडीच वाजता मृत्यू झाला. अर्पिताचा मृत्यू झाल्याने कुटुंबियांनी भल्या पहाटे चार वाजता तिचा अंत्यविधी उरकून घेतल्याची घटना घडली. मात्र या गोष्टीची खबर पोलिसांना मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सकाळी स्मशानभूमीत धाव घेतली, तेव्हा मृतदेह जळत होता. पोलिसांनी चौकशी केली असता अर्पिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती तिच्या कुटुंबियांनी पोलिसांना दिली. मात्र आत्महत्या झाल्यानंतर पोलिसांना कोणतीही माहिती न देता परस्पर मृतदेह भल्या पहाटे जाळल्याप्रकरणी चौकशीसाठी मयत तरुणीचे वडील आणि तिच्या दोन भावांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
इन्व्हेस्टिगेशन काय झालं?
वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग एकवीस जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलीच पोलिसाला न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबांनी अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे डी एन एसाठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहे. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथचीच तक्रार जो जुना C R P C one seventy four म्हणायचा ए डी ती दाखल केलेली आहे. तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्याची तपास आम्ही करत आहोत.
अ, सर, अ, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार का?
हो, याचा वेगळा गुन्हा दाखल होणार आहे. एडी एक दाखल झाली आहे, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार. आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळे अँगलनी आता आम्ही तपास करणार.
इन्व्हेस्टिगेशन काय झालं?
वंजार उमरद नावाचा गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग एकवीस जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलीच पोलिसाला न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबांनी अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे डी एन एसाठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहे. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथचीच तक्रार जो जुना C R P C one seventy four म्हणायचा ए डी ती दाखल केलेली आहे. तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्याची तपास आम्ही करत आहोत.
अ, सर, अ, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार आहे का याविषयी?
हो, याचा वेगळा गुन्हा दाखल होणार आहे. एडी एक दाखल झाली आहे, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार. आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळे अँगलनी आता आम्ही तपास करणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.